मित्रांनो नमस्कार, प्राध्यापक पंढरी पाटे. आज यवतमाळ शहरामध्ये पाऊस झाला, फक्त 20 मिनिटाचा पाऊस पडला. 20 मिनिटाच्या पावसामध्ये हे डिस्ट्रिक्ट कलेक्टर यवतमाळ यांचा प्रिमायसेस आहे. हे काही शहरामधलं स्थानिक ठिकाण नाहीये, हा डिस्ट्रिक्ट कलेक्टर यवतमाळ यांचा प्रिमायसेस आहे आणि या ठिकाणी पाण्याचं प्रॉपरमध्ये मॅनेजमेंट नाहीये. जर 20 मिनिटाच्या पावसामुळे डिस्ट्रिक्ट कलेक्टर मधला प्रिमायसेस पाण्याने व्यापला जात असेल, तर स्थानिक यवतमाळ शहरमधली, प्रामुख्याने जिल्ह्याची जर एकंदर परिस्थिती आपण पावसाच्या काळात पाहिली तर किती बिकट असू शकते पाहू शकता तुम्ही. हे एका तासाच्या पाण्या म्हणजे 20 मिनिटाच्या पावसामुळे ही अवस्था जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ यांची झालेली आहे. आपण शहरात जर स्लम एरियामध्ये गेलो, झोपडपट्टी एरियामध्ये गेलो, तर अशा ठिकाणी शहराची कंडिशन फार विचित्र आहे. आणि मला प्रशासनाला म्हणजे कुणाला दोष देण्यामध्ये काही अर्थ नसतो, पण लक्षात घ्या, ही कंडिशन पाहता आपल्या डोळ्यासमोर अनेक प्रश्न निर्माण होत असतील, उभे राहत असतील की लोक कशा परिस्थितीमध्ये शहरात या क्लायमॅटिक कंडिशनमध्ये जगत असतील. असो, हरकत नाही, प्रशासनाने या गोष्टीची दखल घ्यावी एवढीच विनंती करतो. थांबतो. प्राध्यापक पंढरी पाटे, यवतमाळ.